नमस्कार मित्रांनो, आज सरकीला आपण दुसरी फवारणी घेऊ राहिलो. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरू राहिलो आणि किती प्रमाणात ती घ्यायचं आहे आपल्याला प्रतिपंप, हे बी मी तुम्हाला सांगतो आणि सरकी कशी फवारल्या जाते हे पण दाखवतो. तर चला मित्रांनो, आधी काय आपण घेतोय, समजा कोणचं औषध मारू राहिलं ते आधी बघू. हे मित्रांनो, पहिलं आपलं टॉनिक हे सिंजेंटा कंपनीचं E7 आहे. हे आपण प्रति पंप समजा 30 ml वापरू राहिलो. आणि हे UPLचं हुलाला आहे की या आभाळामुळं काय झालं मित्रांनो, इतका मावा आणि कोकडा पडेल आहे. कारण जवळपास एक महिन्यापासून निखळ आभाळाची आणि बुरबुर असल्यामुळं कोकडा काही जाईना. तर ह्यावेळेस आपण या दुसऱ्या फवारणीला हुलाला घेतला. याला 8 ग्रॅम आपल्याला प्रतिपंप वापरायचं आहे. आणि तिसरं जे आहे मित्रांनो, आपलं पहिल्या फवारणीला आपण 1919 मारलं होतं. आता दुसरी जी फवारणी आपली त्याच्यात आपण 1261 घेतलं आहे, 1261 0. तर ते कशा अवस्थेत घ्यायचं, कारण सरकीला आता पाते लागले बी आणि सरकी बी खूप मोठी झालेली आहे. तर आपण हे 1261 एक 100 ग्रॅम प्रतिपंप टाकू राहिलो, 100 ग्रॅम प्रतिपंपाने त्याला फवारू राहिलो. तर ही सरकी पण तुम्हाला दाखवतो कशी आहे, किती मोठली आहे. तर हे बघून घ्या, UPLचं हुलाला आणि साबीन. ही अशी सरकी मित्रांनो आपली. आणि हिला आता फवारणी चालू आहे बघा. हे बघा, असं असं कोकडा हे झालं आहे, कोकडा आहे. हे बघा कसे झाड झाले, कारण इतकं आभळ आहे. एक महिन्यापासून आम्हाला फक्त आभळ आणि खाली अशी बुरबुर बुरबुर हो राहिली, ऊन पडायला तयार नाही. आज थोडं ऊन पडलं, उघड झाली, तर आज फवारणी करू म्हणलं. तर आपल्या कमरा एवढी सध्या लागू राहील सरकी, मांड्याला कमराला लागते. तर या अशी आमची फवारणी इकडं चालू आहे. काही ठिकाणी मावा आहे अजून, पण आज ऊन बी चांगलं पडेल आहे. तर या अशा ही दुसरी फवारणी आपली सरकील चालू आहे. तर सरकी बी कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कशी आहे. 4.5 फुटीचं अंतर आहे, कारण आपल्याकडे छोटं ट्रॅक्टर असल्यामुळं <clears throat> वखरायला सोपं जातं. आणि ट्रॅक्टर पण आहे जे वखरणं चालू आहे आपलं सध्या, पुढं वखरणं आणि मागं फवारणी चालू आहे. ती अशी सरकी आहे मित्रांनो. आणि असं आमचा पैलवान फवारा मारतोय, त्याला एखादी ते पहा ते कसं बाय बाय करतो तुम्हाला. खाली चांगलं चांगलं हान एकूण तिकून चांगलं जीव लावून हान, खालचे पानं हे करून. ऊन पडलंय आज चांगलं, ऊनच नाही मित्रांनो, एक महिना झाला तस ऊन पडाना. ही अशी फवारणी आमची चालू आहे मित्रांनो. तुम्हाला सरकी कशी वाटली ते सांगा, औषधं योग्य वापरले का आपण हे बी कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्रायबर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.